मित्र हो, निवडणुकांच्या पाचव्या टप्प्याचा प्रचार अगदी शेवटच्या फिनिश पॉइंटपर्यंत आलेला आहे. काही तास शिल्लक राहिलेले आहेत. पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहमंत्री हे सगळेच जण शेवटच्या अवघ्या काही तासांवर आलेल्या या शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी अगदी सज्ज झालेले आहेत आणि त्यामुळेच त्याच बरोबरीने आरोप प्रत्यारोपही तसेच तापायला लागलेत. आणि याच आरोप प्रत्यारोपांचा भाग म्हणजे आज आपल्याला nashikमध्ये थेट मुख्यमंत्र्यांची बॅग तपासली गेली, त्यांचं सामान तपासलं गेलं असं दृश्य पाहायला मिळालं. आणि खरं तर मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने उतरल्यानंतर त्यांची तपासणी झाली. मुख्यमंत्र्यांची तपासणी होण्या इतपत हे काय सगळं गंभीर आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, निवडणुका म्हटल्या की निवडणूक आयोगाने प्रत्येकाला एक कमाल मर्यादा दिलेली आहे की इतका खर्च तुम्ही करू शकता. मग अगदी जाहीर सभांचा खर्च हा फक्त 50,000 इतका फुटकळ दाखवलेला आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की आपल्या घरातल्या एखाद्या लहानग्याचा वाढदिवस सुद्धा 50,000 रुपयात होतो की नाही हे आपल्यापैकी अनेकांना ठाऊक असेल. मग असं असताना एखाद्या पक्षाची चौक सभा किंवा एखाद्या पक्षाची छोट्या रस्त्यांवरची सभा, छोटी सभा ही 50,000 रुपयात होईल का? तर त्याचं उत्तर नाही आहे. पण निवडणूक आयोगाने काही गोष्टी ठरवलेल्या आहेत, काही नियम केलेले आहेत आणि त्यानुसारच सगळ्यांना वागावं लागतं, जगावं लागतं, काम करावं लागतं. यातूनच एक गोष्ट किंवा या यंदाच्या निवडणुकीमध्ये मोदींना हॅट्रिक करायची आहे, भाजपला हॅट्रिक करायची आहे आणि पुन्हा एकदा सत्तेवर यायचं आहे, तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीला पण कसंही करून मोदींना घरी बसवायचं आहे असा माहोल तापलेला आहे. आणि मग या सगळ्यांमध्ये प्रचंड मोठ्या पैशांचा महापूर हा सगळीकडे आलेला आपल्याला दिसतोय. अगदी दबक्या आवाजात म्हणा किंवा तुमच्या स्मार्टफोनवर आलेल्या व्हिज्युअलमधून एका मतासाठी किती पैसे दिले जात आहेत वगैरे याच्या खमंग चर्चा आपण ऐकत असतो. काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे नेते, राज्यसभा सदस्य आणि सामनाची तोप समजल्या जाणाऱ्या संजय राऊतांनी आपल्या राम प्रहरीच्या साक्षात्कारामध्ये असं म्हटलं की मुख्यमंत्री eknath shinde हे हेलिकॉप्टरमधून जाताना इतक्या जड जड कसल्या बॅगा घेऊन जातात, ते पैसे पोचवण्यासाठी इतक्या जड बॅगांचा वापर करतात असा त्यांनी आरोप केला होता. आणि काय म्हणाले होते sanjay raut ते आधी आपण बघूया.
nashikला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या nashikमधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला.
2 तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, का 500 सूट आणले का, का 500 सफारी आणल्या, त्या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, बॅगा उतरतायत ना, असे उचलतायत नाहीत पोलिसांना. मुख्यमंत्र्यांच्या 4 फाईल असतील फार, ती पण आता आचारसंहितेमध्ये फाईलवर मुख्यमंत्री सही करू शकत नाही. 2 तासासाठी आले आणि अशा बॅगा घेऊन पोलीस उतरतायत. आमच्या गाड्या तपासल्या जातात. mallikarjun kharge यांचे हेलिकॉप्टर तपासलं गेलं. मी सांगलीत गेलो, माझ्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. आमच्या झाडा झडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री हे जे खोके आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा?
आता आपण पाहिलं की संजय राऊतांनी थेट मुख्यमंत्र्यांवर हा आरोप केलेला आहे. पण ही गोष्ट काही फक्त संजय राऊत बोलतायत किंवा संजय राऊतांच्या बाबतीत सुरू आहे का, तर किंवा संजय राऊत आणि मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत केली आहे का, तर नाही. बघा, निवडणूक आयोगाने रस्त्यांवरती आपण सगळे सामान्य नागरिक पाहत असू की रस्त्यावरती निवडणूक आयोगाने त्यांचे बूथ लावलेले आहेत, पोलिसांचे बॅरिगेट्स लागलेले असतात आणि काही संशयास्पद गाड्या किंवा ज्याच्यात काहीतरी वेगळं असेल असं वाटलेल्या गाड्या तपासल्या जातात. सगळ्यांच्या सरसकट तपासल्या जात नाहीत, पण तपासल्या जातात. आणि त्यामुळे नुकतीच मुंबईतल्या पवई या परिसरामध्ये एक खूप मोठी रोकड रक्कम मिळाली. त्याचप्रमाणे इतर आणखी काही ठिकाणी गाड्यांमधून रकमा मिळाल्या. पण मग हे सगळे म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांच्याकडून या पैशांचं वाटप आणि पैशांचे व्यवहार सुरू असल्याचा एक दर्प येऊन जातो. संजय राऊतांनी केलेला आरोप त्याच अनुषंगाने होता का? त्याचं उत्तर हो किंवा नाही हे संजय राऊतच देऊ शकतील. पण अशा स्वरूपात आज मुख्यमंत्र्यांची बॅग तपासली गेली. nashik च्या सभेला ते चालले होते, तिथे हेमंत गोडसे हे उमेदवार आहेत आणि हेमंत गोडसेंच्या प्रचाराला ते जात असताना त्यांना काहीसा उशीर झाला होता. तिथले जे नेते आहेत, मंत्री आहेत दादा भुसे, हे काहीसे अस्वस्थ झालेले होते आणि ते सतत पाठपुरावा करत होते की मुख्यमंत्री कधी पोहोचणार याचा. आणि काहीशा उशिराने मुख्यमंत्र्यांचं तिथे लँडिंग झालं. ते तिथून उतरल्याबरोबर निवडणूक आयोगाचं जे फ्लाइंग स्क्वॉड आहे किंवा निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तपासल्या. आता मुख्यमंत्र्यांची बॅग तपासली ही घटना, त्यांच्या बॅगा जड का असतात हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. पण अशाच पद्धतीची बॅग तपासण्याचं किंवा फ्लाइंग स्क्वॉडने लक्ष केल्याचा प्रकार हा mallikarjun kharge म्हणजे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या बाबतीतही झाला होता. बिहारमध्ये त्यांची बॅग तपासली गेली होती. फ्लाइंग स्क्वॉडने त्यांची बॅग तपासल्यानंतर काँग्रेसने प्रचंड आरडाओरडा केला होता. आणि हे सगळं कधी घडलं होतं, तर हे घडलं होतं 12 मेला. त्याच्या आधी एप्रिलमध्ये राहुल गांधी यांच्याही हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली होती, कारण राहुल गांधी हे म्हैसूर ते निलगिरी असा प्रवास करत होते आणि त्या प्रवासादरम्यान ते एका मागोमाग एक सभा घेत होते. बघा, ह्या सगळ्या गोष्टी केव्हा टार्गेट होत आहेत किंवा केव्हा लक्षात आणल्या जातात, एखादा नेता एका पाठोपाठ एक सभा घेत जातो त्यावेळेला असं लक्षात येतं की याचा कार्यक्रम भरगच्च आहे आणि त्यामुळे या भरगच्च कार्यक्रमामध्येच काहीतरी वेगळं घडत असावं आणि त्यामुळेच या नेत्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली गेली. या नेत्यांच्या बद्दलची जी काही आक्षेपार्ह माहिती आहे त्याची खातरजमा करून गेली गेली. आता बिहारमध्ये ज्या दिवशी mallikarjun kharge यांच्या बॅगेची तपासणी झाली तर ती कुठे झाली, ती बिहारमध्ये समस्तीपूर आणि मुझफ्फरपूर या दोन ठिकाणी त्यांच्या एका पाठोपाठ एक सभा होत्या. बिहारमध्ये त्याच दिवशी पंतप्रधान narendra modi यांच्याही सभा होत्या आणि याच सगळ्याचा योगायोग साधत किंवा तोच मुहूर्त साधत mallikarjun kharge यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली गेली. या तपासणीमध्ये काहीही आक्षेपार्ह सापडलं नाही, पण ही तपासणी केली गेली. त्यामध्ये अशा काही गोष्टी ठेवल्या आहेत का की ज्याच्यामुळे मतदारांना प्रलोभन दिलं जाईल. राहुल गांधींच्या बाबतीतही तेच घडलं. राहुल गांधी हे स्वतः वायनाडमधून निवडणूक लढवत आहेत आणि काँग्रेसच्याच नेत्यांना लक्ष्य केलं जातंय अशा स्वरूपाचा आरोप किंवा अशा स्वरूपाची तक्रार ही काँग्रेसचे नेते करतायत. पण आज महाराष्ट्रामध्ये राज्याच्या प्रमुखाच्याच बॅगांची तपासणी केली गेली. मित्र हो, असं महाराष्ट्रात पहिल्यांदा घडतंय की हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांचीच थेट तपासणी केली गेली, त्यांच्या बॅगेत काय आहे हे पाहिलं गेलं. तर आता मी मुख्यमंत्र्यांच्या बॅगा जड का असतात हे आपल्याला सांगतो. मुख्यमंत्री ज्या वेळेला प्रवास करतात, अगदी ते रस्त्यांवरचा प्रवास करतात किंवा ते मुंबईतून पुण्याला जातात किंवा ते आपल्या घराबाहेर पडतात, तर मुख्यमंत्र्यांनी आपला एक पेहराव जो आहे हा, ज्याला आपण सिग्नेचर पेहराव म्हणू शकतो, अशा स्वरूपाचा केलेला आहे. म्हणजे पांढरी पॅन्ट आणि पांढरा शर्ट. तर हे जे फॅब्रिक आहे हे फॅब्रिक काहीसं जड, ज्याला आपण सफारी किंवा सूटला जे फॅब्रिक वापरलं जातं किंवा जे कापड वापरलं जातं त्याच कापडाचे शर्ट हे मुख्यमंत्री eknath shinde वापरत असतात. हे शिवणारा टेलर कुठे आहे तर तेही मी आपल्याला सांगतो. हे शिवणारा टेलर बोरिवली या उपनगरामध्ये आहे आणि मुंबईतल्या अनेक नामवंतांचे कपडे याच टेलरकडे शिवले जातात. या एका पॅन्ट आणि शर्टच्या जर आपण वजनाचा विचार केला तर सर्वसाधारणपणे पॅन्ट शर्टचं जे वजन असतं त्यापेक्षा तिप्पट वजनाचे ते कपडे होतात. आणि मुख्यमंत्र्यांना एक सवय आहे, ती म्हणजे एखादा शाईचा डाग किंवा एखादा चहा पिताना जर एखादा थेंब कप आपल्या शर्टावर उडाला तर तो शर्ट ते ताबडतोब बदलून टाकतात आणि त्यामुळे गर्दीत जाताना, कार्यकर्त्यांना भेटताना किंवा गुलालाची उधळण करताना थोडा जरी डाग आपल्या शर्टावर पडला तर त्याने मुख्यमंत्री चलबिचल होतात, अस्वस्थ होतात आणि ताबडतोब आपला शर्ट किंवा आपली पॅन्ट बदलून ते पुढच्या कार्यक्रमासाठी निघत असतात आणि त्यामुळे दिवसभरात त्यांना अनेक जोड आपल्या गाडीत ठेवावे लागतात. हेच ते कारण आहे. दुसरी गोष्ट, ते ज्या पण ठिकाणी जातात बऱ्याच वेळेला मुख्यमंत्री हे किंवा अतिमहत्वाच्या व्यक्ती हे तारांकित हॉटेलांमध्ये थांबतात, पण असे अनेक मुख्यमंत्री आहेत. बघा, ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते त्यावेळेला ते दुपारी वामकुक्षीसाठी पुन्हा वर्षावर जायचे. तर एका मोठ्या नेत्याने, जो तोही तेव्हा शिवसेनेचाच नेता होता, त्याने त्यांना विचारलं की तुम्ही जेवल्यानंतर अँटी चेंबरमध्येच थोडी जर झोप घेतली तर ती तुम्हाला चालणार नाही का, तुम्ही वर्षावरच का जाता? तर त्याचं उत्तर असं होतं की जेवताना आणि जेवल्यानंतरच्या विश्रांतीसाठी मुख्यमंत्री मनोहर जोशींचा एक पेहराव होता, एक पायजमा आणि सदरा ते परिधान करायचे आणि तोच घालून जेवायचे, तोच घालून ते विश्रांतीही घ्यायचे. आता असाही प्रश्न आपल्याला पडू शकतो की तोच पेहराव किंवा तोच सदरा पायजमा अँटी चेंबरमध्ये नेऊन ठेवता येऊ शकत नाहीये का? तर हे त्या त्या व्यक्तीला जी गोष्ट कृती सुलभ वाटते ती ते करत असते. संजय राऊतांसारखे नेते जे आहेत की ज्यांना रोज बोलायचंय त्यांना असे मुद्दे आणि अशा गोष्टी हव्या असतात आणि त्यामुळे त्यातून त्यांनी मुख्यमंत्र्यांवर आरोप केला. आज मुख्यमंत्र्यांच्याच हेलिकॉप्टरची आणि बॅगांची तपासणी झाली आणि त्यामुळे पहिल्यांदा असं घडतंय की महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात आणि विकसनशील राज्यामध्ये राज्याच्या प्रमुखाच्या बॅगांची तपासणी ही विरोधी पक्षांच्या नेत्याने केलेल्या आरोपांमुळे करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण दिवसागणिक गढूळ होत चाललेलं आहे आणि दिवसागणिक असंस्कृततेच्या वाटेवर चाललेलं आहे. त्यामुळे sharad pawar असतील किंवा मुख्यमंत्री eknath shinde असतील, devendra fadnavis असतील किंवा uddhav thackeray असतील, यांना आपापल्या कार्यकर्त्यांना घेऊन आत्मचिंतन करणं ही खूपच काळाची मोठी गरज झालेली आहे. आपल्याला काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांच्या अशा पद्धतीच्या तपासणीतून किंवा राहुल गांधींच्या हेलिकॉप्टर तपासणीतून आपण खरंच पारदर्शी निवडणूक करू शकणार आहोत का, की हा फक्त दिखावा आहे? निवडणूक आयोगाकडून केली जाणारी जी आचारसंहिता आणि त्याचे नियम आणि अटी या फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात किंवा एक दिखावा आहे असं आपल्याला वाटतं का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. असेच काही महत्त्वाच्या विषयांवरचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.